काढलं का गणित विषयाचं पान क्रमांक किती आहे? 56. किती आहे? 56 आहे का नाही? पान क्रमांक 56. संख्याज्ञान आपण पाहूया. संख्याज्ञानामधलं काय पाहायचंय? हा हा, अंकांची स्थानिक किंमत. अंकांची स्थानिक किंमत. पहा, अशाच पद्धतीने अक्षर सरळ काढता आलं पाहिजे, रेषावरच्या देता आल्या पाहिजे. देता येतील ना? हां हा. पहा आता त्या ठिकाणी पहा, ताई ध्रुव, ताई आणि ध्रुव यांच्यामध्ये काहीतरी बोलणं होतंय. कोण वाचतं बरं ते? हा, बोट ठेवा. स्थानिक किंमत पासून वाच काव्या.
स्थानिक किंमत. ताई म्हणाली, आज आपण खेळ खेळूया. मी एक संख्या सांगेन, त्या संख्येचे विस्तारित रूप तुम्ही सांगायचे. संख्या 55,555.
हा, आता इकडं पहा, ताईने काय सांगितली संख्या सांगा. 55,555. पहा, ताईने सांगितलेली संख्या पहा कोणती आहे? 55,555. हा, पुढं वाचा.
ध्रुव म्हणाला, 50,000 अधिक 5,000 अधिक 500 अधिक 50 अधिक 5.
हां. हा, म्हणजे पहा, ताईने संख्या कोणती सांगितली?
55,555.
55,555. मग आता पहा, या 55,555 पहिला पाच काय आहे? एकक. दुसरा पाच काय आहे? दशक. तिसरा पाच काय आहे? शतक. आणि चौथा पाच काय आहे? आणि सहावा पाच काय आहे? दश हजार. बरोबर का नाही? आता ध्रुवने सांगताना कशी सांगितली? पहा, ध्रुवने सांगताना कशी सांगितली? पहा, 50,000 अधिक, बोला बरं का, पुढं काय सांगितली? 5,000 अधिक 500 अधिक 50 अधिक 5. पहा बरं, ध्रुवने सांगताना कशी सांगितली? 50,000, 5,000, 500 अधिक 50,000 अधिक 5,000 अधिक 500 अधिक 50 अधिक 5. मग आता ही जी संख्या सांगितली तर प्रत्येक हा 5, 50,000 म्हणजे काय रे? 5 काय? 5 दश हजार. 50,000 म्हणजेच काय?
5 दश हजार.
5,000 म्हणजेच काय सांगा?
5
5,000. आणि 500 म्हणजेच काय?
500.
5. आणि 50 म्हणजे काय बोला?
5 दशक.
आणि 5 म्हणजे काय?
5 एकक.
एकक. पहा, याच्यावरून काय आपल्या लक्षात येतं? दशकाच्या अंकावर किती शून्य असतात? 1 शून्य. शतकाच्या अंकावर किती शून्य असतात?
3, 2,
हा, हजाराच्या अंकावर किती शून्य असतात?
3,
आणि 10,000च्या या अंकावर किती शून्य असतात?
4,
4. बरोबर आहे का नाही? आता मी तुम्हाला विचारलं 8 शतक किती शून्य ठेवायचे?
2,
किती होतील 8 शतक?
800,
5 शतक?
500,
हा, हजारावर किती शून्य असतात?
3,
हा, 4,000, 4,000, 5,000, 5,000.
5,
बरोबर. आता 10,000, 3 दश हजार किती शून्य ठेवावे लागणार?
4,
3 दश हजार सांगा किती होतील?
30,000,
2 दश हजार एवढेच येऊ शकतात का नाही?
20,
पहा, एकक किती येतील? एकक किती येतील सांगा बरं?
1 ते 9,
1 ते 9. दशक किती येतील? 1 ते 9. शतक किती येतील?
1 ते 9,
आणि हजार किती येतील?
1 ते
दश हजार किती येतील? दश हजार किती येतील? 1 ते 9. कोटी सुद्धा 1 ते हेच अंक येतील का नाही?
9.
शून्य येईल का त्या जागेवर?
नाही.
शून्य आपण सोडलाय. आपल्याला स्थानिक किंमतीचा विचार करता 1 ते 9 हेच अंक येतात. पहा, आता आपण आहे ना एककापासून सुरुवात करूया. हे पहा, एककापासून सुरुवात करूया. आता पहा, जर एकक, हे पहा, एकक, एक एकक सांगा काय किंमत त्याची? 1. दोन दशक नाही, दोन एकक चुकलं, दोन एकक, तीन एकक, चार एकक, बोला पटकन, पाच एकक, सहा एकक, सात एकक, आठ एकक, हा आठ, नऊ एकक, 9. पण शून्य एकक, शून्य एकक, दशक, शतक, हजार, दश हजार कोणत्याही जागेवर असला तरी त्याची किंमत काय येणार आहे? 0. आता पहा, आपण पुढे काय पाहूया? दशक पाहूया, आहे का नाही? दशक, हे पहा, आता दशक पाहूया. दशकाच्या घरात कोणते अंक येतील? त्यावेळेस आपल्याला दशकाची किंमत लिहिता येईल का? कोणा कोणाला कळालं? हात वर करा. कळालं? हा, आता सगळ्यांनी सांगा, एक दशक, हा मोठे सांगा, दोन दशक,
20,
तीन दशक,
30,
चार दशक,
40,
40, पाच दशक,
50,
पाच दशक, पाच दशक, 50, सहा दशक,
50,
6 दशक, 6 दशक, 7, 7 दशक, 8 दशक आणि 9 दशक. पहा, थोडी गडबड झाली अक्षर काढायला. पहा, आपल्याला आता परत पुसावं लागणार का? काही गरज नाही का? पुसू परत?
नको.
अक्षर कसं पाहिजे? व्यवस्थित. बरं, आता पहा, एककाच्या घरात एकच 1 ते 9 हेच अंक येतात. दशकाच्या घरात कोणते अंक येतात? आलं कोणाच्या लक्षात आलं? नीट बस आहे बाबा, नीट बस. मग सर मागते कशाला? माग सर, माग सर, इकडे सर, इकडे लक्ष द्या. पहा, आदित्य बालची सांग, 5 दशक किती? 5 दशक किती सांग ना. आताच लिहिलं ना? 5 दशक हा, सांग. 50. 9 दशक सांग परी. गुड गुड, 90. पहा, आता इकडे लक्ष द्या. एकक दशक, एककात दशकात 1 ते 9 अंक येणार. कोणत्याही स्थानावर शून्य आला की त्याची किंमत काय येणार आहे? हा, बोल ना, कशात अडकले? कोणत्याही स्थानावर शून्य आल्यावर त्याची किंमत काय येणार आहे? शून्य. आता शतकाचं पाहूया. पहा, शतक इकडं पहा, शतक. समजा एक शतक सांगा सगळेजण, किती येईल त्याची किंमत शतकाच्या? हा, सगळ्यांचा आवाज येत नाही, दिसत नाही का? 2 शतक,
200,
3 शतक,
300,
3 शतक,
300,
4 शतक,
400,
5 शतक,
500,
6 शतक,
600,
7 शतक,
700,
8 शतक,
800,
9 शतक.
900.
शतकाच्या जागेवर शून्य आला त्याची किंमत काय येणार आहे?
0.
बोला ना, काय येणार आहे? म्हणजे 1 ते 9 हे अंक हेच येऊ शकतात कोणत्याही स्थानावर. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, कोटी, दशकोटी, अब्ज. कोणाच्या लक्षात आलं आता? बरोबर का नाही? मग स्थान आपल्याला कळलं पाहिजे. आता शतकानंतर कोणतं स्थान घ्यायचं बोला पटकन.
हजार.
हा, हजार.
हजार.
आता हजाराचं स्थान पाहूया. पहा, हजार, 1000 बोला पटकन, 1000 बोला पटकन. एकावर किती शून्य?
2000, 2 किती शून्य? 3000. बोला पटकन, बोला पुढं काय बोललं पाहिजे तुम्ही? 3 किती शून्य? हा, 4000. हजार हजार लिहायचे तर दशक दशक हो म्हणजे हजार, हो म्हणजे हा 4000. बोला पटकन. कोणावर? वेदांतवर. बोला पटकन. 5000. बोला पटकन. ताट बसा, सगळ्यांनी सांगायचंय. 6000. हा, 7000. छडी घेऊ का? घेऊ का? मग आवाज. 8000. आठावर 3 शून्य. 9000. नवावर 3 शून्य. झालं 10. पहा, 10,000. आता हजार झाला. आता काय रे? दश दश हजार नाही का नाही? आता पहा, एक दह दश हजार. बोला पटकन, बोला पटकन, मोठ्याने सांगा. एक दश हजार, 2 दश हजार, 3 दश हजार, 4 दश हजार, 5 दश हजार, 6 दश हजार, 7 दश हजार. बोला पटकन. 8 दश हजार. तुमचा आवाज येत नाही. 9 दश हजार, 90,000. दश हजार झाले. कोटी घ्यायचं का पा? कोटी बोला पटकन. कोटी आणि दशकोटी दोनच राहतात. बोला पटकन, घ्यायचे का नाही घ्यायचे?
हा, लक्ष, लक्ष, लाख, लाख येईल का नाही? कोटी पुढे आहेत, नाही पुरत. आपण लक्ष, लाख, लाख म्हणजे त्याला लक्ष पण म्हणतात, लक्ष. पहा, चला, 1 लाख, एकावर किती शून्य? बोला पटकन, बोला पटकन.
5 0.
2 लाख, बोला पटकन.
5 0.
3 लाख,
5 0.
4 लाख,
4 0.
5 लाख,
5 0.
6 लाख,
6 0.
7 लाख, सातावर
7 0.
ज्याला कळत नाही त्याचा आवाज येणार नाही. इकडं बघ, 8 लाख,
तोंडातल्या तोंडात.
8 लाख,
0.
9 लाख,
0.
हे का नाही? नवावर 5 0, नवावर नवावर किती शून्य? 5 0. आता पहा, आता आपण दशलाख, दशलाखावर किती शून्य असतील सांगा बरं. आता पहा, दश लाख किंवा लक्ष, दशलाख किंवा दशलक्ष, लाख आणि लक्ष हे समानार्थी शब्द आहेत. पहा, 1 दशलक्ष, बोला पटकन, किती लाख? बोला पटकन. 1 दशलक्ष, हा,
बरोबर आहे.
2 दशलक्ष, आवाज आला पाहिजे, आता होत आलं. 3 दशलक्ष किंवा दशलाख, 30 लाख. 4 दशलक्ष, आवाज आला तर तुम्हाला खेळायला सोडणार आहे. व्यवस्थित समजतंय का नाही समजत? 5 दशलक्ष, दशलक्ष किंवा लाख, बोला.
50 लाख.
6 दशलक्ष,
60 लाख.
7 दशलक्ष.
70 लाख.
8 दशलक्ष.
80 लाख.
ती 80 लाख म्हणते, बरोबर आहे. 9 दशलक्ष.
90 लाख.
हा.
90 लाख.
हे जर तुम्हाला माहीत असेल, पहा, अंकांची स्थानिक किंमत काढणे काय सोपं आहे का अवघड आहे? सोपं आहे का नाही? वाच बरं पुढं. पहा, 5 दश हजार सांगा बरं पटकन. 5 दश हजार सांग. हा.
50,000.
आणि 5,000, पाचावर तीन शून्य. किती सोपं आहे. अवघड आहे का? आवाज बरं पुढचं ते. हा.
प्रियांका म्हणाली, संख्येत सर्व स्थानात 5 हा अंक आहे, पण प्रत्येकाची किंमत मात्र वेगवेगळी आहे. ताई म्हणाली, अंकांची जागा किंवा स्थान त्या अंकाची स्थानिक किंमत ठरवते. 37,842 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सांगा. ध्रुव म्हणाला, मी सांगतो. तीन तीन दह म्हणजे तीन तीन दश हजार म्हणजे 30,000. सात ह म्हणजे 7,000. आठ आठशे म्हणजे 800. चार द म्हणजे 40. दोन ए म्हणजे दोन.
द म्हणजे दशक म्हण ना ते. चार शतक.
चार द म्हणजे 40. चार द म्हणजे चार दशक.
अरे, चार दशक. कळालं तुम्हाला? एकक, दशक, शतकानुसार त्याची किंमत ठरते. मला सांगा, अंकांची स्थानिक किंमत कोणाकोणाला सोडवता येईल? नक्की सोडवता येईल. आता तुम्हाला मी हा अभ्यास देतोय, आहे का नाही? मग मी बाकीचं काम करणार आहे. हां, काय करायचं? फळ्यावरचं माझी नोंद याच्यात लिहायचं आहे आणि वहीत पण लिहायचं आहे. चालेल? ठीक आहे.